माय माऊली नमस्कार. विविध कथासार ग्रंथमधून आज आपण श्री रामदास स्वामींचे मनाचे श्लोक भावार्थ अभिवाचन करत आहोत. तुम्ही सुद्धा पाच श्लोक बोला, लाभ घ्या, लाभ द्या. चला तर सुरुवात करूया. श्लोक एकशे शेहेचाळीस ते एकशे पन्नास. श्री गणेशाय नमः. श्री समर्थाय नमः. मना संत आनंत शोधून पाहे, दिसे लोचनी ते नसे कल्पकोडी, अकस्मात आकारले काळ मोडी, पुढे सर्व जाईल काही न राहे, मना संत अनंत शोधोनी पाहे. इंद्रियांना प्रतीत होणारे दृश्य जग अनंत काळपर्यंत काही टिकणारे नाही. आकारास आलेल्या साऱ्या वस्तू काळ पाहता पाहता नाहीशा करतो. इतकेच नव्हे तर प्रलयाच्या समयी सर्व दृश्य विश्व नाहीसे होणार, त्यापैकी काही शिल्लक उरणार नाही. म्हणून अरे मना, अनंत सद्वस्तूंचा तू शोध घे. ज्या जगात आपण जगतो ते जग सत असत, आत्मा अनात्मा, पुरुष प्रकृती, ब्रह्म माया यांचे मिश्रण. त्यापैकी पहिले अनंत, दुसरे अंतवंत. अंतवंत सारे पंचभूतात्मक असल्याने ते केव्हा नाश पावेल याचा नेम नसतो. शिवाय असा प्रत्यक्ष अनुभव देखील येतो. पंचभूतातून आकाराला आलेल्या दृश्याला परत पंचभूतामध्ये विलीन करणाऱ्या शक्तीला काळ असे म्हणतात. एक काळ असा येणार आहे की संबंध दृश्य विश्वच कडप होऊन जाणार. दृश्यापैकी काही शिल्लक उरणार नाही. विश्व असो किंवा नसो, सदवस्तू अनंत परमा आत्मवस्तू मात्र जशीच्या तशी राहते. सृष्टीपूर्वी सृष्टी चालता, सृष्टी अवघी संहारता, शाश्वत देवतत्वता अधिअंती. तेथे पंचभूतांचा नामरूपांचा संबंध नाही. माणसाने आपल्या जीवनामध्ये त्या शाश्वत तत्वाचा शोध घ्यावा, कारण त्याच्या शोधात अनुभवात समाधान मिळते. फुटेना तुटेना चळेना ढळेना, सदा संचले मी पणे ते कळेना, तया एक रूपासी दुजे न साये, मना संत आनंत शोधोनी पाय. सद्वस्तू फुटत नाही, तुटत नाही, चलन पावत नाही. ती सदैव सर्व ठिकाणी व्यापून आहे खरी, पण मीपणामुळे आहे असे कळत नाही. ती अगदी एकच एक असल्याने तिला अन्य काही खपत नाही. अरे मना, तुझ्या अनंत सद्वस्तूंचा तू शोध घे. फुटणे, तुटणे, चळणे, ढळणे इत्यादी आकाराला आलेल्या वस्तूंचे गुणधर्म आहेत. पंचमहाभूतातून आकार निर्माण होतात. सदवस्तू पंचभूतांच्या अधीन असते, म्हणून तिला दृश्याचे कोणतेही गुणधर्म, उदाहरणार्थ रंग, रूप, वजन, वाढ, घट, हालचाल इत्यादी स्पर्श करू शकत नाही. ती अतींद्रिय अव्यक्त होय.
पंचमहाभूतापैकी सर्वात सूक्ष्म असणारे आकाश सर्व ठिकाणी व्यापून, मग आकाशातहून सूक्ष्म असलेली सदवस्तू सर्वांना व्यापून राहते यात नवल नाही. तिचा अनुभव येण्यास आपण आपला परिच्छिन्नपणा बाजूस सारून म्हणजेच मीपणा नाहीसा करून तिच्याशी संपर्क साधला पाहिजे. सद्वस्तूचा एक प्रधान गुण असा की तिच्याहून अन्य वस्तू नाही. जे जे काही आहेपणाच्या रूपाने अनुभवास येते ते सर्व सद्वस्तूतून निर्माण होते, तिच्यातच जगते आणि अखेर तिच्यातच लय पावते. आपल्या मानवी दृष्टीला प्रश्न पडतो की चैतन्याने रसरसलेल्या सदवस्तूमध्ये हे पंचभूतात्मक जड जगत निर्माण झाले कसे? पण संतांच्या अतिमानवी दृष्टीला असे स्पष्ट दिसते की हे पंचभूतात्मक जग तिचाच एक आविष्कार आहे. आपण ज्याला अचेतन समजतो त्यात देखील चैतन्य वास करते. ते पाहण्यासाठी लागणारी सूक्ष्म ज्ञानदृष्टी आपल्याजवळ नसल्याने आपण चैतन्याचा विलास बघू शकत नाही. त्या अनंत सद्वस्तूंचा शोध घ्यायला म्हणजे ही सूक्ष्म ज्ञानदृष्टी आपण हस्तगत करायची असते. निराकार आधार ब्रह्मादिकाचा, जया सांगता सीनली वेद वाचा, विवेके तदाकार हो निराये, मन संत अनंत शोधो निपाये. अनंत सद्वस्तू आकार रहित असली तरी ती ब्रह्मादी देवांना आश्रय द्याय. तिचे वर्णन करता करता वेदवाणी थकले. आत्मा आत्मविवेक करून त्या सद्वस्तूशी एकरूप होऊन जावे. अरे मना, त्या अनंत सद्वस्तूंचा तू शोध घे. आपल्या दृश्य वस्तू विश्वाची रचना नाम रूप रूपात्मक आहे. नाम म्हणजे सामान्य, रूप म्हणजे विशेष. स्थलकालांच्या मर्यादेमध्ये वावरणारे विशेष साकार असतात, पण त्या विशेषांना व्यापणारे सामान्य स्थलकालाची मर्यादा मागे टाकून राहते. ते निराकार असते. सर्वसामान्यांना व्यापून उरणारे महासामान्य म्हणजे ईश्वर निराकारच असतो. मग त्या ईश्वराचा आरंभ असणारी सद्वस्तू निराकार असते, यात नवल नाही. स्वतः निराकाराची सीमा असणारी सद्वस्तू ब्रह्मादी देवांचे अधिष्ठान आहे. सर्व देव तेथून प्रगटतात, अखेर तेथेच लीन होतात. माणसाची भाषा सगुणाचे वर्णन करू शकते. ईश्वर निराकार असला तरी सगुण असल्यामुळे माणूस त्याचे वर्णन करण्यास भाषा वापरू शकतो, परंतु सदवस्तू निर्गुण असून शिवाय निराकार आहे, म्हणून मानवी भाषेचे तिचे वर्णन करता येत नाही. तिचे वर्णन करायचे झालेच तर नेते म्हणजे ती अशी नाही, ती अशी नाही.
असे नाहीपणाने सांगावे लागते. मौज अशी आहे की सद्वस्तूचे वाणीने वर्णन करता येत नाही, कल्पना करून तिचा अंदाज येत नाही हे खरे असले तरी आपल्या अंतबाहेर ती व्यापून असल्याने कारणाने विवेक वापरून अनात्म बाजूला सारले तर तिच्याशी आपल्याला एकरूप होऊन जाता येते. ते साध्य करून घ्यावे असे श्री समर्थांचे सांगणे. जगी पाहता चर्मचक्षी न लक्षे, जगी पाहता ज्ञानचक्षी न रक्षे, जगी पाहता पाहणे ज्ञात आहे, मना संत अनंत शोधोनी पाय. सद्वस्तू चर्म व चक्षूंनी पाहता येत नाही, ज्ञानचक्षूने मात्र ती पाहता येते. ते पाहणे असे और आहे की पाहायला गेले असता पाहणेच हरपते असे म्हणा. त्या अनंत सद्वस्तूंचा तू शोध घे. परमात्मा वस्तू सर्व ठिकाणी व्यापून, पण आपल्या इंद्रियांना ती अनुभवास येत नाही. कारण असे की पंचभूतात्मक देहात निर्माण झालेली ज्ञानेंद्रिय पंचभूताचेच आकलन करू शकतात. परमात्मा सूक्ष्माचा राजा असल्यामुळे इंद्रियांना त्याच्यापर्यंत प्रवेशच मिळत नाही. इंद्रियांच्या द्वारा विज्ञान वाढेल पण आत्मज्ञान होणार नाही. उपनिषदामध्ये आत्मदर्शन होण्यासाठी एकाग्र सूक्ष्म बुद्धी पाहिजे असे ऋषी सांगतो. ज्ञान साधनापैकी अनुमान साधनामध्ये बुद्धीचा उपयोग केला जातो, परंतु अनुमानात काम करणारी बुद्धी अखेर इंद्रियांच्या अनुभवावरच अवलंबून राहते. परमात्म वस्तूचे दर्शन घेण्यास लागणारी बुद्धीही नव्हे. श्री समर्थांनी तिला आत्मबुद्धी असे सार्थ नाव दिले. आत्मबुद्धीनेच परमात्म दर्शन घडते. अनुमान करताना होणाऱ्या ज्ञानक्रियेमध्ये द्रष्टा म्हणजे पाहणारा दृश्याचे वेगळेपणाने दर्शन करतो. अर्थात द्रष्टा दृश्याहून सदैव वेगळा राहतो. पण आत्मबुद्धीने घडणाऱ्या ज्ञानक्रियेमध्ये द्रष्टा दृश्याशी तदाकारच होऊन जातो. द्रष्टेपणाने तो वेगळा उरतच नाही. म्हणून आत्मवस्तूचे दर्शन घ्यायला गेलेला तिच्यात विलीन होऊन जातो. मग पाहणाऱ्याबरोबर त्याचे पाहणे नाहीसे होते. नसे पीतना श्वेतना श्याम काही, नसे व्यक्त आव्यक्त ना नीळ नाही, म्हणे दास विश्वासता मुक्तीला आहे, म्हणा संत आनंद शोधोनी पाय. सद्वस्तू पिवळी नाही, पांढरी नाही, श्यामवर्ण नाही, निळी नाही, दृश्य नाही, अदृश्य पण नाही. संत वचनावर श्रद्धा ठेवल्याने तिचे दर्शन होते, मोक्ष लाभ होतो. अरे मन, त्या अनंत सद्वस्तूचा तू शोध घे. माणूस आत्मदर्शनासाठी साधन करू लागला म्हणजे त्याची इंद्रिय, मन, बुद्धी अधिकाधिक सूक्ष्म होऊ लागतात. अर्थात त्याला सूक्ष्म अनुभव घेतात. त्या अनुभवापैकी सूक्ष्म रंगाचे अनुभव महत्त्वाचे आहेत. त्रिगुणांच्या दृष्टीने सत्वगुणाचा रंग पिवळा, रजगुणाचा रंग तांबडा, तमगुणाचा काळा असे वर्णन आढळते. नाम घेणाऱ्या साधकांचा अनुभव असा की भक्तीचा रंग पांढरा, शुद्ध बुद्धीचा रंग पिवळा, सकाम पण तीव्र बुद्धीचा रंग निळसर, सगुण मूर्तीच्या ध्यानातील मूर्तीचा रंग निळा. काही योग्यांचा अनुभव असा की मुलाधारातील रंग तांबडा, कुंडलिनीचा रंग पिवळा, बेंबीपाशी रंग पांढरा, भ्रूमध्यात रंग निळा. साधकाला ज्याप्रमाणे रंगाचे सूक्ष्म अनुभव येतात त्याप्रमाणे मनाला सूक्ष्मता आल्यावर अदृश्य जगातील विविध दृश्ये दिसू लागतात. पुढे घडून येणाऱ्या घटनांचा अंदाज त्याला येऊ लागतो. या सर्व गोष्टी खऱ्या, परंतु परमात्म वस्तू त्या सगळ्यांच्या पलीकडे. तेथे दृश्याचा विटाळ नाही. जन्मजन्मी आपण दृश्याला खरे धरून चालण्याने रंगाचे अथवा रूपाचे अतिंद्रिय अनुभव येऊ लागले. निरनिराळे नाद ऐकू येऊ लागले, प्रकाश दिसू लागला. आपल्याला आत्मदर्शन घडले असे वाटते, हे खरे नाही. अतिंद्रिय नाद, रंग इतके मनोहर असतात की यांना मागे टाकून अधिक सूक्ष्मात शिरण्याचा अभ्यास लटका पडतो. तेथे पोहोचलेल्या साधकाला पुढे ढकलण्यास आत्मदर्शनी सत्पुरुषच उपयोगी पडतो. सदवस्तू अनंत असल्याने एका दृष्टीने तिची वाट अनंत आहे. फलाचीच काय, पण तिच्या दर्शनाची सुद्धा इच्छा सोडून चालत राहण्याची कला संतच साधकाला शिकवतात. या ठिकाणी हा भाग संपला. पुढील श्लोकात पुढील विवरण बघूया. श्रवण केले तर बोला जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.